नमस्कार, माझे नाव उदय अरुण पाटील. मी तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव इथून आलो आहे. मी सध्या दूध कलेक्शन सेंटर चालवतो. 3 वर्षापासून चालवतो मी सेंटर. तर सेंटर चालवत असताना जे आता मागे बरं होतं, पण आज मंदी आली, त्या मंदीमध्ये जो शेतकऱ्याला भाव जातो त्या भावात शेतकऱ्याला परवडत नाही आणि गावात जे कॉम्पिटिशन सेंटर आहे ते पण आहेत. मग आपण शेतकऱ्याला योग्य भाव द्यावा यासाठी आपण काय करायला पाहिजे? मग त्या हिशोबाने मी यूट्यूबला सरांचा व्हिडिओ बघितला. तर त्या व्हिडिओवर सरांनी मी कॉन्टॅक्ट केला आणि कॉन्टॅक्ट करून मी राजगुरुनगर या ठिकाणी दूध जनपदार्थ बनवण्याचं प्रशिक्षण घेण्यासाठी आलो. 2 दिवस झाले आम्ही इथं प्रशिक्षण घेतोय आणि त्यात जे शिकायला भेटलं ते खूप काही शिकायला भेटलं. म्हणजे इथून गेल्यानंतर असं वाटतं की आपण खूप काही शिकलो आणि इथून जाऊन आपण स्वतः काहीतरी व्यवसाय करू शकतो, हा एक कॉन्फिडन्स भेटला. आणि इथं म्हणजे इथं जे सरांनी दिलं प्रशिक्षण ते पूर्ण प्रॅक्टिकल करून दाखवलं, एक एक पूर्ण डीपमध्ये शिकवलं. स्वतः प्रॅक्टिकल करून जे प्रोडक्ट तयार झाले ते सगळ्यांची टेस्ट करायला दिली, सगळ्यांनी सगळ्यांनी टेस्ट केली, ते एकदम टेस्टी झालं होतं. म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपण मार्केटमध्ये जाऊन आपलं प्रोडक्ट आपण सहजच विकू शकतो, असं सरांनी शिकवलं. आणि इथं जे सरांनी जे आमचं म्हणजे सगळ्यांची जी व्यवस्था होती राहण्याची, जेवणाची वगैरे एकदम अतिशय चांगली होती. सरांसोबत मॅडमांनी आमची खूप काळजी घेतली. जेवायला कुठलीही म्हणजे असं वाटलं नाही की आपण काही बाहेरचं खातो असं म्हणून, सगळं घरासारखं होतं. आणि ज्यांची कोणाची इच्छा असेल की आपण दुधाजन्य पदार्थ म्हणजे डेअरी इंडस्ट्री काहीतरी केलं पाहिजे, अशा सगळ्यांनी सरांशी कॉन्टॅक्ट करावा आणि लवकरात लवकर शिक्षण घ्यावं इथं येऊन. म्हणजे तुमचे इथं दिले पैसे वेस्टेज जाणार नाही एवढी मी माझ्याकडून तुम्हाला खात्री देतो आणि सरांचे आभार मानतो.